नमस्कार, U S Dastak YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. आज चौदा जानेवारी मकरसंक्रात, शेतीशी संबंधित असणारा हिंदू धर्मियांचा अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजेच मकरसंक्रात. भारताच्या विविध भागामध्ये हा वेगवेगळ्या नावाने साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये संक्रात म्हणून हा दि सण मोठ्या उत्साहात शेतकरी बांधव आणि हिंदू बांधव साजरे करतात. या दिवशी तिळाचे लाडू, मुरमुऱ्याचे लाडू, चिवडा आणि पोपटीच्या शेंगा उकडून खाल्ल्या जातात. या दिवशी सर्वजण परस्परांना तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला अशा शुभेच्छा देतात. U S दस्तकडून आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. चौदा जानेवारी या दिवशी संक्रात साजरी केली जात असली तरी या दिवसाला ऐतिहासिक महत्त्व आहे. हा चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट हा दिवस मराठ्यांच्या किंबहुना भारतीयांच्या इतिहासातील अत्यंत काळा कुट्ट दिवस मानला जातो. कारण या दिवशी चौदा जानेवारी सतराशे एकसष्टला हरियाणातील पानिपत येथे अफगाणिस्तानचा बादशाह अहमदशाह अब्दाली आणि बाळाजी बाजीराव पेशवा यांच्या काळामध्ये पानिपतची तिसरी लढाई झाली आणि या तिसऱ्या लढाईमध्ये अहमदशाह अब्दालीने मराठ्यांचा म्हणजेच बाळाजी बाजीराव पेशवा यांच्या सैन्यांचा दारुण पराभव केला. न भूतो न भविष्यती असा पराभव मानला जातो. पानिपतची तिसरी लढाई ही अठराव्या शतकातील सर्वात मोठी लढाई मानली जाते. यापूर्वी अशी लढाई झाली नाही आणि यानंतरही होणार नाही असं इतिहासकारांचं म्हणणं आहे. चौदा जानेवारी सतराशे एकसष्टला मराठ्यांचा न भूतो न भत न भूतो न भविष्यती असा पराभव झालेला आहे. या पराभवाची वार्ता बाळाजी बाजीराव पेशवा यांना मिळाली ती सांकेतिक शब्दामध्ये. दोन मोते गळाली, सत्तावीस मोहरा बेपत्ता झाल्या, तांबे चांदी चिल्लर खुर्दा यांचा अत्ता पत्ताच नाही. म्हणजे या युद्धामध्ये मराठ्यांचा सेनापती भाऊसाहेब पेशवा मारला गेला. मराठ्यांचा होणारा भावी पेशवा बाळाजी बाजीराव यांचा मुलगा विश्वासराव मारला गेला. दमाजी गायकवाड, जनकोजी शिंदे, मल्हारराव होळकर, महादाजी शिंदे, दत्ताजी शिंदे यासारखे अनेक मराठा सरदार बेपत्ता झाले आणि चिल्लर चांदी खुर्दा असे अनेक सैनिक यांचा कुठेही अत्ता पत्ता नव्हता. असं म्हणतात की या युद्धामध्ये जवळपास साठ ते सत्तर हजार मराठा सैनिक मारली गेली किंवा कापली गेली.
महाराष्ट्रामध्ये असा एकही घर नव्हता की ज्या घरातून रडण्याचा आवाज ऐकू येत नव्हता. याचाच अर्थ या युद्धामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक घरातील एका व्यक्तीचा जीव गेला होता किंवा एका व्यक्तीला मरण आलेलं होतं आणि त्यामुळेच महाराष्ट्रातील संपूर्ण घरामध्ये रडण्याचा आक्रोश ऐकू येत होता. हा ही जी लढाई आहे ही अत्यंत भीषण आहे आणि यानंतर वाईट प्रसंग आला तर संक्रात आली असा म्हण रुजू झाली. त्याचबरोबर मोठ्या पराभवासाठी यांचं पानिपत झालं अशा प्रकारचा शब्दप्रयोग वापरण्यात आला आणि म्हणूनच चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट हा संक्रांतीचा दिवस असला तरी भारताच्या इतिहासासाठी आणि मराठ्यांच्या इतिहासासाठी किंबहुना पेशव्यांच्या इतिहासासाठी हा काळा दिवस मानला जातो.